नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, MCCकडनं ऑल इंडियाची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही ऑलरेडी सुरू झालेली आहे. 21 जुलैपासून ऑफिशियली ही डेट होती, परंतु पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा अडचणी होत्या. चॉईस फिलिंग त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती. आज 23 जुलैला चॉईस फिलिंगची प्रक्रिया काही अंशी उपलब्ध झालेली, परंतु दुपारपासून जे हे पोर्टल आता बंद झालेलं आहे. या ठिकाणी एक ऑफिशियल सूचना आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे साधारण 5:30 ते 6:30च्या दरम्यान हे टेक्निकल एरर रिमूव्ह करण्यासाठी ही वेबसाईट जे इथं बंद राहील, ते रेक्टिफाय झाल्यानंतर ही वेबसाईट सुरू होईल. नेमका विषय काय होता ते शॉर्टमध्ये समजून घेऊया. MCCकडनं जे कॉलेजेसची यादी आपल्याला उपलब्ध झाली आहे, सीट मॅट्रिक्स उपलब्ध झाले, त्यामध्ये काही कॉलेजेस जे ते त्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेमध्ये उपलब्ध नव्हते आणि काही कॉलेजेसचे सीट्स त्या ठिकाणी डबल एंट्रीज त्या ठिकाणी होत्या. या दोन कारणासाठी ही दुरुस्ती करण्यासाठी जे तर ऑफिशियली सूचना होती की 5:30 ते 6:30 या वेळेत हे MCCचं पोर्टल बंद राहील, परंतु आता जवळजवळ 10 वाजलेले आहेत, अजूनही हे पोर्टल सुरू झालेलं नाही आहे. अनेक असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी पहिल्या 2 दिवसामध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली, डिपॉझिट त्या ठिकाणी भरलेलं आहे, परंतु चॉईस फिलिंग केलेलं नाही आहे. तर मोस्ट प्रॉब्ली उद्यापासून ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरळीत सुरू होईल. त्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग आपली पूर्ण करता येईल. दोन महत्त्वाचे विषय जे होते त्यामध्ये एक, MCCकडनं चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी सुरू होईल तत्पूर्वी कोणते मुलं त्याच्यामध्ये जातात ते सांगतो. ज्या मुलांचा स्कोअर हायर साईडला आहे, ज्यांचं टार्गेट आहे की एम्स मिळालं पाहिजे, जिपमर मिळालं पाहिजे किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये जायचे, असे मुलं ऑल इंडिया कोट्यात भाग घेतात. सोबतच दुसरं दोन रिझर्वेशन ज्याच्यामध्ये ESIC आहे आणि AFMC आहे, तेही मुलं ऑल इंडिया कोट्यातनं जे या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतात. आणि फायनली ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे असे विद्यार्थी डीम युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेण्याच्या संदर्भानं या ऑल इंडियाच्या कोट्यामध्ये भाग घेतात. ज्या मुलांचा स्कोअर कमी आहे परंतु आम्हाला सेमीला ॲडमिशनसाठी ऑल इंडियातनं अर्ज करायचा आहे असंही बऱ्याचदा पालकांना विद्यार्थ्यांना वाटतं, तर ऑल इंडियाच्या कोट्यामध्ये सेमी गव्हर्नमेंटचे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस नसतात. त्यासाठी जर तुम्हाला जायचं असेल तर त्या त्या राज्याची प्रक्रिया करावी लागते. त्यामध्ये प्रामुख्यानं जो दुसरा विषय, UPचे रजिस्ट्रेशन सध्या सुरू आहे. जर तुमचं साधारण 70, 75, 80 लाखाचं बजेट असेल तर UPमध्ये तुम्हाला MBBSसाठी जाता येतं. आणि त्याला पॅरलल आजपासनं महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना जर आपला स्कोअर चांगला असेल, मेरिटवर आपल्याला ॲडमिशन मिळत असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक शासकीय सुविधा, शैक्षणिक सवलती लागू आहेत, कॅटेगरी बेनिफिट लागू आहेत, फीसचे बेनिफिट लागू आहेत.
त्यामुळं ज्या मुलांना चांगले मार्क्स आहेत ते महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन प्रक्रियेत जाऊ शकतात, रजिस्ट्रेशन करू शकतात. अर्थात आज जरी ऑफिशियली रजिस्ट्रेशन सुरू झालेलं असलं तरीही ऑफिशियली पोर्टल हे चालत नाही आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया जागेवर थांबलेली आहे. मोस्ट प्रॉबेबली महाराष्ट्राच्या CET सेलची जी काय रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ही उद्यापर्यंत सुरळीत होईल. त्यानंतर महाराष्ट्रातले मुलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करू शकतील. सो थोडक्यात ऑल इंडिया कोट्यामध्ये जात असताना कोणी जावं हे शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. MCCचं पोर्टल सध्या बंद आहे. चॉईस फिलिंगची प्रक्रिया किंवा नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया मोस्ट प्रॉबेबली उद्यापासून परत सुरळीत होईल आणि महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झाले आहेत. या संदर्भातला सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्यासाठी शेअर केला आहे. ही महत्त्वाची माहिती आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली आहे. ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे परंतु डीमचं बजेट नाही आहे आणि स्कोअर पण कमी आहे, तर अशा मुलांना UPचं ऑप्शन आहे. या संदर्भातले सुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बरेचसे पोस्ट केले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही जरूर बघा. त्यामध्ये सविस्तर माहिती ओव्हरऑल बजेटच्या संदर्भानं आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. ही महत्त्वाची माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.